हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मम्मी बनवते कढी आणि त्याच्यासोबत भजे. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग आता हे बघा, इकडं आपण झाड लावलेलं आहे कढीपत्ताचं. इकडून आता कढीपत्ता काढू आपण तोडून. गावरान झाड लावलेले आपण. या मित्रांनो, हे झाड आपलं. आता कढीपत्ता घेऊ आपण याचा तोडून.
हे पहा, आपल्याला आता कढी बनवायची आहे. आपण हिरवी मिरची घेतली, लसण घेतला, कोथिंबीर, जिरं, हळद, मीठ. आता हे आपण वाटून घेऊया. मी आता हे वाटून घेते, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. चला आता वाटणं झालं आपलं, आपण कढी करायला सुरुवात करू आता.
हे बघा, हे आपलं दही आहे.
हे आता आपण बेसन कालवून घेऊ याच्यामध्ये, दहीमध्ये.
दही आणि बेसन मस्त मिक्स करून घेतलं मम्मीनं आता. हे बघा, याच्यामध्ये आता मसाला पण टाकून दिला मम्मीनं. आता मिक्स करून घेते. हे बघा, भजे बनवायचे आपल्याला, त्याच्यामध्ये टाकायला हळद टाकले त्याच्यामध्ये आता.
हे बघा, आता मिरची पावडर टाकलं थोडंसं.
हे बघा, आता तेल टाकलं मम्मीनं.
तेल टाकलं आता.
आता जिरं मोहरी टाकते. आता कढीपत्ता आणि लसणाचे पात टाकली.
10 मिनटं उकळून घेऊ आपण आता कढी. हे बघा मित्रांनो, कढी झालेले आपले मस्त, आता छान वास येतोय. हे बघा, मिक्स झालेले मस्त. आता आपल्याला भजी बनवून घ्यायचे. हे बघा, आता मम्मी भजे टाकून घेते, बनवून घेते आता. हे मस्त झालेले आपले भजे, आता काढून घेते मम्मी आता एका प्लेटमध्ये.
कढीमध्ये आता मम्मी भजी टाकून घेते. हे बघा मित्रांनो, मम्मीने वाढून दिला, आता जेवण करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.